इस्तीफा नहीं दिया, मैंने भाषण ऐसा किया कि पवार साहब आने वाले दिनों में इसके ऊपर आवश्यक तो विचार करे और निर्णय ले.
तुम्ही फक्त आता भाषणामधूनच सांगितलं की यापूर्वी देखील साहेबांना अशा प्रकारे
असं आहे की पुन्हा सांगितलं, मी मराठीत भाषण केलं, मी <laughs> असं का करताय?
तुम्ही
मी मराठीत ते भाषण केलेलं आहे आणि मी हे सांगितलेलं आहे की मी इतका वेळ काम केलेलं आहे, इथून पुढं आणखीन कोणाला जबाबदारी द्यायची असेल पवार साहेबांना तर ती त्यांनी योग्य तो त्यांचा विचार करावा.
राजीनाम्यासंदर्भात केवळ भाषणातच सांगितलंय की यापूर्वी देखील साहेबांना भेटून प्रत्यक्षरित्या तुम्ही सांगितलं याबाबत.
मी भाषण केलं ना, आता त्याच्या मागं कशाला तुम्ही जाताय? पुढे बघा ना. साहेब योग्य, साहेब असं आहे की मी गेले 7 वर्ष हे काम करतोय.
साहेब, निवडणूक आहे त्याच्या आधी हे विधान काय केलं? नवीन द्यायला
साहेबांना आणखीन वेगळा विचार करायला मुभा दिली पाहिजे, त्यांना योग्य तो निर्णय घ्यायची तयारी त्यांची त्यांना मोकळीक दिली पाहिजे आणि ते योग्य त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तरी तुम्ही असा निर्णय का घेताय? म्हणजे असं विधान का केलं?
असं मी 7 वर्ष ते काम करतोय आणि त्यामुळं साहेबांनी त्याच्यावर योग्य तो निर्णय करून पुढं काय करायचं ठरावं यासाठी त्यांना मोकळीक देणं आवश्यक आहे.
अरे मी कुठे काय करतोय?
या पदासाठी मी नाव कसं सुचवू शकतो?
अरे बघ, माझा हात कॅमेरा धरला, मी कसं खाली?
ते तुम्ही चौकशी करा जरा.
तुम्ही नवीन नाराज असल्याच्या बातम्या होत्या, अज्ञातवासात आहात असं देखील तरुणांना, आणि त्यानंतर तुम्ही आज या वर्धापन दिनाला अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये
मी अज्ञातवासात कधीच नव्हतो, मी ज्ञातवासात आहे. सर्वांना मी कुठं आहे ते माहीत असतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यामुळं मी या ठिकाणी 7 वर्ष काम करतोय.
2 मिनिटं.
मी साहेबांना सगळे अधिकार आहेतच, मी देणारा कोण, त्यामुळे साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील. आणि त्यांनी भाषणातही सांगितलं सर्वांशी चर्चा विचार विनिमय करून पुढं काय करायचं याचा निर्णय साहेब घेतील.
तरुणांना संधी द्या म्हणाला. सुरू आहे, दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. अजित पवारांसोबत गेलं पाहिजे असा एक आमदारांचा गट सातत्याने म्हणतोय. तुम्हाला देखील त्या आमदारांनी सांगितलं होतं.
तुम्हाला भेटले का ते आमदार?
भेटले, उत्तम जानकर भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही असं ते म्हणाले की आम्ही Jayant पाटलांना सांगितलेलं आहे, Jayant पाटलांना सांगितलं की पवार साहेबांकडे जाऊन हे आमचं मत मांडा.
मग ते काय म्हणतात ते म्हणतात. हो
या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत, आमदारांच्या चर्चा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवरती तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब राहण्याचा निर्णय घेताय
हा, मग पुढं काय?
असं आहे का?
सगळी स्टोरी सांगितली.
या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का? आणि त्यापूर्वी तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब का जाताय?
काय मला माहित नाही काय होणार आहे ते, पण मला असं वाटलं की आता सगळे एकत्रित गोळा झालेले आहेत, आपण ही इच्छा व्यक्त करावी. मग साहेब पुढं त्यांना जे योग्य वाटतं, शेवटी साहेब जे म्हणतील तेच अंतिम असतं, त्यामुळे साहेब जे ठरवतील ते पुढं चालू राहील.
नाही, 7 वर्ष मी 7 वर्ष काम केलेलं आहे मी.
नवीन चेहरा कोण येतो?
विचार करेल त्याच्यावर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.